नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचे नाव आहे बायकोला मॉडर्न छोटे कपडे वापरता येत नव्हते म्हणून मुलाने बापाला घराबाहेर काढलं. पण एका मध्यरात्री बाप घरात आला आणि त्याने सुनेला, अगं निर्मिती, चल ना बाहेर, काही फरक नाही पडत, बाबा काही नाही बोलणार, माझी खूप हौस आहे तुला या ड्रेसमध्ये पाहायची, बाहेर मस्त फिरायला जायची. असं म्हणून समीर हा त्याची बायको निर्मितीला एक मॉडर्न वेस्टर्न ड्रेस घालायला सांगत होता, परंतु निर्मिती त्यासाठी नकार देत होती. ती म्हणते, नको ना समीर, बाहेर बाबा आहेत, त्यांच्यासमोर असं चांगलं नाही वाटत. समीर म्हणतो, आधी तर तू असे कपडे घालायचीस ना, आपण किती एन्जॉय करायचो, मस्त पार्टीला जायचो, मग आता काय प्रॉब्लेम आहे? निर्मिती म्हणते, प्रॉब्लेम हाच आहे की बाहेर बाबा आहेत, तुला समजत कसं नाही, माझे सासरे आहेत ते, त्यांच्यासमोर असे छोटे कपडे नाही घालू शकत मी. समीर चिडून म्हणतो, मला माहीत होतं हेच होणार आहे, माझ्या मित्राच्या घरीसुद्धा असंच होतं, बाबा गावी गेले होते तेच बरं होतं, परंतु आई गेल्यानंतर आपण त्यांना येथे घेऊन आलो आणि आपलं स्वातंत्र्य संपलं, मनासारखे जगताच येत नाहीये, कपडे घालता येत नाहीये, कुठे फिरायला जाता येत नाहीये, असं कसं आयुष्य झालंय आपलं. निर्मिती म्हणते, समीर असं बोलू नको, आपल्या लग्नाला 2 वर्ष पूर्ण झालीत, 2 वर्ष केली ना आपण सगळी मज्जा, मग आता नाही केली तर काय फरक पडतो, आता तुझ्या करिअरकडे लक्ष दे, आपण बाळाचा विचार करू. समीर चिडून म्हणतो, नाही, आपण ठरवलं होतं ना 3 वर्ष कोणताही असा विचार करायचा नाही, मग सगळं का चेंज करायचं, मला हे बिलकुल आवडत नाहीये. निर्मिती विचारते, मग काय करणार आहेस तू? मी बाबांसमोर या कपड्यात नाही जाणार. समीर म्हणतो, मग ठीक आहे, मीच बाबांना गावी जायला सांगतो, ते काही दिवस गावी राहतील, काही दिवस येथे राहतील, जेव्हा ते गावी असतील तेव्हा आपल्याला मनमोकळेपणाने जगता येईल. निर्मिती म्हणते, समीर तू असं काही करायचं नाहीये, आधी बाबा गावी राहायचे कारण आई होत्या, आता आई नाहीयेत, त्यांना असं एकटे पाठवायचं का? त्यांच्या खाण्यापिण्याचं काय, त्यांची काळजी कोण घेईल, औषध कोण देईल? समीर म्हणतो, मला मान्य आहे त्यांचं वय झालंय, आपण त्यांची काळजी घ्यायला पाहिजे, परंतु ते असल्यामुळे मला तर आपलंच वय झालं की काय असं वाटतंय, मला ते नाही सहन होणार. असं म्हणून समीर रागारागाने बाहेर येतो. समीरचे वडील प्रभाकर बाहेर पेपर वाचत बसलेले असतात. समीर त्यांना म्हणतो, बाबा मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचंय.
बाबा विचारतात, काय झालं बेटा? समीर म्हणतो, जेव्हापासून तुम्ही येथे राहायला आलात आम्हाला आमच्या मनासारखं जगताच येत नाहीये. माफ करा, परंतु तुम्ही काही दिवस गावाला राहत जा आणि काही दिवस येथे येत जा. हे ऐकून प्रभाकरला खूप वाईट वाटतं आणि ते म्हणतात, बेटा मी तर तुला आधीच म्हणत होतो, येथे शहराच्या वातावरणात मला नाही करमायचं. मी काही दिवस गावाकडे राहत जाईल, मग तुम्हाला भेटायला येत जाईल. समीर म्हणतो, ठीक आहे, मी तुमची जाण्याची व्यवस्था करतो आणि तो बाबांना गावाकडे पाठवून देतो. झाल्या प्रकरणामुळे निर्मिती खूप दुःखी असते. तिला समीरचं वागणं पटलेलं नसतं, परंतु तिचाही नाईलाज होता. या घटनेला जवळपास 1.5 वर्ष उलटतं. समीर आणि निर्मितीने ठरवल्याप्रमाणे निर्मिती गरोदर असते. तिला 7वा महिना सुरू असतो. परंतु त्याच वेळेस समीरला ऑफिसच्या महत्त्वाच्या कामासाठी दिल्लीला जावं लागतं. तो 4 दिवसांसाठी दिल्लीला जातो. हे 4 दिवस निर्मितीजवळ कोण थांबेल या विचाराने तो निर्मितीच्या आईला घरी राहायला बोलावतो. परंतु अचानक निर्मितीच्या बाबांची तब्येत खराब झाल्यामुळे निर्मितीच्या आईला काही येता येत नाही. निर्मिती समीरला हे कळवते. समीर खूप काळजी करू लागतो. निर्मिती त्याला सांगते, घाबरू नकोस, 7व्या महिन्यात कोणाचीही डिलेव्हरी होत नाही, माझी कशी होईल? तू लवकर परत ये, मला काही नाही होणार. समीर हो म्हणतो, परंतु त्याला निर्मितीची खूप काळजी वाटत असते. 2 दिवसानंतर निर्मिती रात्री तिच्या खोलीत झोपलेली असते. तिला जाग येते आणि पाणी पिण्यासाठी ती उठते, परंतु बेडरूममधलं पाणी संपलेलं असतं. त्यामुळे निर्मिती किचनमध्ये येते. किचनमध्ये फरशीवर पाणी सांडलेलं असतं आणि या पाण्यावरून तिचा पाय घसरतो आणि ती खाली पडते. निर्मिती जोरात ओरडू लागते, परंतु घरात कोणीही नसतं, ती एकटीच असते. निर्मितीला खूप त्रास होत असतो. तिच्या पोटातही दुखू लागतं. तेवढ्यात कुणीतरी घराची खिडकी उघडतं आणि घरामध्ये येतं. निर्मिती मदतीसाठी हाका मारू लागते. किचनचे दिवे लागतात आणि निर्मितीसमोर चक्क तिचे सासरे प्रभाकर उभे असतात. प्रभाकरला पाहून निर्मितीला खूप आनंद होतो. ती म्हणते, बाबा मी घसरून पडले, माझ्या पोटात खूप दुखतंय. प्रभाकर म्हणतो, घाबरू नकोस बेटा, मी आलोय ना. प्रभाकर निर्मितीला हात देतो आणि तिला आधार देत हॉलमध्ये सोफ्यावर आणून बसवतो. तो लगेचच ॲम्ब्युलन्सला कॉल करतो. ॲम्ब्युलन्स येते आणि प्रभाकर निर्मितीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो.
डॉक्टर निर्मितीला चेक करतात आणि सांगतात, घाबरण्यासारखं काहीही नाहीये. पडल्यामुळे त्यांना थोडा त्रास झाला होता, परंतु बाळ सुखरूप आहे आणि 7व्या महिन्यात डिलिव्हरी होण्याचे कोणतेही चान्सेस नाही आहेत. प्रभाकरचा जीव भांड्यात पडतो. निर्मितीलाही बरं वाटतं. निर्मिती फोन करून झालेला सगळा प्रकार समीरला कळवते. समीर खूप घाबरतो आणि पुढचं विमान पकडून घरी परततो. तोपर्यंत निर्मिती हॉस्पिटलमधून घरी आलेली असते. निर्मितीला सुखरूप पाहून समीरला खूप बरं वाटतं आणि तो निर्मितीला घट्ट मिठी मारतो. तो विचारतो, हे सगळं कसं झालं, अशी कशी पडलीस तू? निर्मिती त्याला झालेला सगळा प्रकार सांगते आणि म्हणते, ऐनवेळेस बाबा आले म्हणून मी वाचले, नाहीतर काय घडलं असतं देवास ठाऊक. समीर प्रभाकरकडे पाहतो आणि म्हणतो, खूप खूप thank you बाबा, तुम्ही वेळेवर धावून आलात, परंतु तुम्ही अचानक मध्यरात्री कसे काय आलात? प्रभाकर सांगतो, बेटा, मी निर्मितीला फोन केला होता तिची विचारपूस करण्यासाठी, तेव्हा बोलता बोलता ती म्हणाली की समीर दिल्लीला गेला आहे. मी माझ्या आईला बोलावलं पण ती नाही येऊ शकली. मी घरी एकटीच होते. हे ऐकून मला तिची खूप काळजी वाटली आणि मी रात्रीच इकडे यायला निघालो. कदाचित देवानेच मला ती बुद्धी दिली होती. जेव्हा मी येथे पोहोचलो तेव्हा मला निर्मितीच्या ओरडण्याचा आवाज आला आणि मग मी खिडकीने आतमध्ये आलो. तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. समीरला खूप अपराध्यासारखं वाटतं. त्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो प्रभाकरच्या पायावर डोकं ठेवून माफी मागतो. तो म्हणतो, बाबा माफ करा मला, मी तुमच्याशी खूप वाईट वागलो. आई गेल्यानंतर तुम्ही आमच्याबरोबरच राहायला हवं होतं, परंतु आम्हाला प्रायव्हसी मिळावी, आम्हाला आमच्या मनासारखं जगता यावं यासाठी मी तुम्हाला गावी जायला सांगितलं. मागील 1.5 वर्षात तुम्हाला परत कधी बोलावलंही नाही, परंतु तुम्ही मात्र आमची काळजी करत होतात आणि आज तुम्ही आमच्यासाठी जे काही केलंय ते फक्त एक बापच करू शकतो, दुसरं कोणीही नाही. प्रभाकर म्हणतो, जाऊ दे रे पोरा, तरुण रक्त आहे तुझं, कधी कधी तू चिडतोस, तुझं काही चुकलं नाही, प्रत्येकाला हौस असते आणि माझ्यामुळे जर तुम्हाला काही त्रास होत असेल तर मी इथे न राहिलेलाच बरा होतो. कदाचित तुझ्या जागी मी असतो तर मीही असंच केलं असतं माझ्या तरुणपणात. समीर म्हणतो, नाही बाबा, आमची तरुण पिढी खूप चुकते. तुमच्यासारखी माणसं घरात असायला हवीत, नेहमी बरोबर असायला हवीत. आयुष्य जगण्याला एक अर्थ येतो त्यामुळे. नाहीतर आमच्यासारखी तरुण जोडवी फक्त स्वतःच्या कुटुंबापासून नाही तर जगण्यापासून विभक्त राहतात.
एखाद्या दिवशी घरात कोणी मरून पडलं तरी शेजाऱ्या पाजाऱ्यांना काही कळणार नाही. प्रभाकर म्हणतात, खरं बोलतोयस तू. आजकाल शहरातील लोकांच्या शेजारच्यांशी संपर्क तुटत चालला आहे. प्रत्येकजण आपल्या घरालाच विश्व मानतो आणि नेहमी त्यामध्येच राहतो. आजूबाजूच्या लोकांशी बोलतही नाही. परंतु शेजार धर्म आणि शेजारी सर्वात पहिला सख्खा नातेवाईक असतो, या म्हणी उगचच नाही लिहून ठेवल्यात कोणी. निर्मिती म्हणते, बाबा मलाही माफ करा, मी तुम्हाला थांबवू शकले असते, परंतु मी स्वतःचा स्वार्थ पाहिला आणि तुम्हाला गावाकडे जाऊ दिलं. प्रभाकर म्हणतो, नाही ग पोरी, तुझ्यासारखी सून मला मिळाली हे माझं नशीब आणि तू काळजी करू नकोस. आता मी येथेच राहणार. तुम्ही दोघांनी घरातून हाकलून दिलं तरी नाही जाणार, कारण माझं नातवंड येतंय ना, त्यांना कोण सांभाळणार? मीच, दुसरं कोण? समीर आणि निर्मितीच्या चेहऱ्यावर हसू येतं. प्रभाकर म्हणतात, खरं सांगायचं तर मी समीरच्या आईचं स्वप्न होतं. ती मला म्हणायची, तुम्ही रिटायर झाल्यावर काही वर्षांनी समीरकडे राहायला जायचं. समीरला मूल होतील, आपल्याला नातवंड होतील, तेव्हा त्यांना सांभाळायचं. परंतु हे स्वप्न पूर्ण करण्याआधीच ती हे जग सोडून गेली आणि आता मला तिचं हे स्वप्न पूर्ण करायचंय. माझ्या नातवंडाबरोबर राहायचंय, त्यांना सांभाळायचंय. समीर आणि निर्मितीच्या डोळ्यात पाणी येतं. समीर म्हणतो, खरं बोलताय तुम्ही बाबा, ही सल माझ्या मनात कायमची राहील की मी आईला शेवटच्या क्षणी नाही पाहू शकलो, तिला माझ्याजवळ नाही ठेवू शकलो, परंतु आता मी तसं नाही होऊ देणार. तुम्ही नेहमी माझ्याबरोबरच राहायचं, येथेच राहायचं, कोठेच जायचं नाही. समीर ठरवतो की आता तो बाबांना कधीही स्वतःच्या नजरेपासून दूर नाही करणार, त्यांना गावाला नाही जाऊ देणार, येथेच राहू देणार. पुढील काही दिवसात निर्मितीची डिलेवरी होते. ते एका गोंडस मुलीला जन्म देते. प्रभाकर त्यांच्या कुटुंबाबरोबरच राहतो. सगळे आनंदाने जगतात. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.